अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा खूप भाग्यवान आहेस की आज हा संदेश तुला तुझ्या आयुष्यातील खूप काही गोष्टींचा उलगडा करून देणार आहेस. तर हा संदेश शेवटपर्यंत ऐकून तर बघ. स्वामी म्हणतात, बाळा कोणालाही न दुखवता जगणे याच्या इतके सुंदर कर्म दुसरे कोणतेही नाही. ज्याला हे कळले त्याला पुण्य कमावण्याची आवश्यकता राहत नाही. स्वामी म्हणतात, बाळा भावना कळायला सुद्धा मन लागतं, वेदना कळायला जाणीव असावी लागते, देव समजायला श्रद्धा असावी लागते, भक्ती असावी लागते आणि माणूस कळायला माणुसकी असावी लागते आणि चांगले विचार सुंदर हे कळायला सुद्धा सुंदर विचार असावे लागतात. भरपूर जगायला पैसा कधीही नाही लागत, आयुष्य लागतं. म्हणून नेहमी सकारात्मक राहा, सुंदर आयुष्य सुखाने जगायचा प्रयत्न करा. स्वामी म्हणतात, बाळा दुःख विसरायचं असेल तर स्वतः हसायला शिका आणि आनंद हवा असेल तर इतरांना हसायला शिकवा. बाळा कुठल्याही परिस्थितीमध्ये एकटे उभे राहण्याची हिंमत ठेवा. कधीही हार मानू नका, कितीही बिकट परिस्थिती असू दे, कारण हे जग आपल्याला फक्त ज्ञान देते, साथ देत नाही, हिंमत देत नाही. पडत्या काळात एकट्याला सोडून जातात तेव्हा हिंमत हरायची नाही, कारण बाळा तुझ्या पाठीमागे ही तुझी माऊली उभी आहे ना, मग घाबरतो कशाला? स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा कर्म करत राहायचं, कधीतरी त्याच कर्माचे चांगले फळ मिळतेच, आशा शेवटपर्यंत सोडायची नाही, कारण चांगल्या कर्माचे चांगल्या विचारांचे कधीही चांगलेच फळ मिळते, हे नेहमी लक्षात ठेवा. बाळा निश्चिंत राहा, बाकी मी पाहीन. पुढे चालत राहा, मी मागे राहीन. कुठेही जा, तेथे तुला माझे दर्शन देईन. एवढेच नाही तर तुझ्यासाठी अशक्य ते शक्य सर्व होईल. फक्त धीर धर, संयम सोडू नकोस. आमच्यावरचा खंबीर विश्वास कधीही ढळू देऊ नकोस.
स्वामी म्हणतात, बाळा, कोणी आपल्याला ढकलून देईपर्यंत, आपला अपमान करेपर्यंत त्याच्या दारात उभं राहू नका. मान सन्मान त्यांचाच करा जे आपल्याला आपल्या बरोबरीने घेऊन चालतील, आपली कदर करतील, आपली किंमत करतील. आपल्या शब्दांना जिथे मान असेल तिथेच राहा. स्वामी म्हणतात, बाळा, सत्य आणि स्पष्ट बोलणारा जरी कडू वाटत असला तरी तो धोकेबाज कधीच नसतो. म्हणून माणसं ओळखायला शिका. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये shri swami samarth टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कोणाच्या चांगलेपणाचा इतका फायदा घेऊ नका की त्याला वाईट बनायला भाग पडेल. लक्षात ठेवा, वाईट नेहमी तोच बनतो जो पहिला चांगला माणूस बनून आतून तुटलेला असतो. स्वामी भक्तांनो, आपल्या आयुष्यात जेव्हा खूप कठीण प्रसंग येतात, खूप बिकट परिस्थिती येते, अशा वेळी बाहेर पडायला मार्ग नसतो. पण अशा वेळी शेवटचा चमत्कार जो होतो तो म्हणजे आपल्या स्वामींच्या कृपेने. अत्यंत कठीण प्रसंगात होणारा शेवटचा चमत्कार म्हणजे आपल्या स्वामी माऊलीची कृपा आपल्यावर होते. फक्त आपल्याला प्रत्येक प्रसंगात, प्रत्येक कठीण परिस्थितीमध्ये शांत राहायचे आणि स्वामींवरती विश्वास ठेवून प्रत्येक संकटाला खंबीरपणे न डगमगता, न खचता सामोरे जायचं. कारण आपल्या पाठीमागे आपली माऊली उभी आहे हे नेहमी त्या संकटांना आवर्जून सांगायचे. आणि मग पहा, ती संकटे, ते दुःख, ती काळजी, ती चिंता तुमच्या आयुष्यातून क्षणार्धात गेली असेल. हे एकदा करून तर पहा. स्वामी म्हणतात, बाळा, नशिबात असेल ते तर सगळ्यांनाच मिळते, पण जे नशिबात नसते ते फक्त श्री स्वामींच्या दरबारात मिळते. स्वामी भक्तांनो, आपल्या नशिबात असेल तर ते सगळ्यांनाच मिळते, पण नशिबात नसते ते फक्त आपल्या श्री स्वामी समर्थांच्या कृपेनेच मिळते. हे नेहमी लक्षात ठेवा. आपल्या जन्मोजन्मीचे ऋणानुबंध असल्याशिवाय श्री स्वामी महाराज आपल्या कोणाच्याही आयुष्यात येत नाहीत, हे नेहमी लक्षात ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, मृत्यूपेक्षा श्वासाला जास्त किंमत असते. या जगात नाते तर सगळे जोडतात, पण नात्यापेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते. म्हणून समोरच्याने आपल्यावरती जो विश्वास ठेवला आहे त्याला कधीही तडा जाऊ देऊ नका, कारण त्याने डोळे बंद करून तुमच्यावरती विश्वास ठेवलेला असतो. हे नेहमी लक्षात ठेवा.
स्वामी भक्तांनो, सकाळी उठल्या उठल्या दिवसाची सुरुवात स्वामींच्या नामस्मरणाने करून तर पहा. दिवसभर कोणतीही समस्या तुमच्या अवतीभोवती फिरकणार देखील नाही. एवढी ताकद आपल्या गुरुमाऊलीच्या नामस्मरणात आहे. एकदा करून तर पहा, तुमचा दिवस पूर्ण आनंदात आणि सुखात जाणार आहे याचा विश्वास ठेवा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये धन्यवाद देवा टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, दुसऱ्याला दुःख आणि कष्ट देऊन जे काय प्राप्त करतात ते कधीच कोणासाठी योग्य राहत नाही आणि ते जास्त दिवस टिकत पण नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. बाळा, आयुष्यात एकटे पडलात तरी चालेल, पण स्वतःची किंमत गमावून दुसऱ्यांचे मन जपण्याचा प्रयत्न कधीही करू नका. नेहमी आपला स्वतःचा आदर करायला शिका, स्वतःवर प्रेम करायला शिका, स्वतःची ओळख निर्माण करायला शिका, स्वतःचा आत्मविश्वास ओळखायला शिका. कारण या जगात साध्या आणि सरळ इमानदार माणसांची इज्जत झिरो असते, पण खोट्या, बेमान आणि धोकेबाज लोकांची लोक वाहवा करत असतात. कारण चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या माणसांनाच विरोधक असतात, हे नेहमी लक्षात ठेवा. स्वामी भक्तांनो, या जगात प्रत्येक माणूस हा श्रीमंत होऊ शकतो, पण कदाचित या जगातला प्रत्येक माणूस सुखी आणि समाधानी नाही. कारण प्रत्येक गोष्ट पैशाने विकत घेता येऊ शकते, पण खरं प्रेम, सुख, समाधान ह्या गोष्टी फक्त आणि फक्त आपल्या स्वामी सेवेने मिळवता येतात. स्वामी सेवा करणारा प्रत्येक सेवेकरी कदाचित श्रीमंत नसेल, परंतु स्वामी सेवा करणारा प्रत्येक सेवेकरी मात्र त्याच्या आयुष्यामध्ये सुखी आणि समाधानी नक्की असतो. म्हणून स्वामींची सेवा करा, भक्ती करा, अखंड नामस्मरण करा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ.